मित्रांनो, आज सगळ्या प्रेक्षकांच्या मनातली जोडी पाहिली, बकासुर आणि बलमा. आणि आज 3 नंबरचा मानकरी झालेली आहे ही जोडी. आज प्रेक्षकांच्या भावना विचारूया काय आहेत, कारण बऱ्याच दिवसातून ही जोडी पाहिलेली आहे. मित्रांनो, आज अंगापूरचं मैदान झालं आणि बऱ्याच दिवसातून प्रेक्षकांच्या मनातली जोडी पाहिली, बलमा आणि बकासूर. आणि ही जोडी ज्या ज्यावेळेस जोट्यात आली त्या त्यावेळेस कायम गुलाल घेतलेले आहेत. सुट्टी मेकर आहेत निखिल आणि त्यांची टीम आहे. सगळे म्हणजे बकासूर फॅनच आहेत सगळी. आज विचारूया नक्की काय कसं नियोजन झालं. आणि आज भरपूर दिवसातून मेन तुम्ही सांगितलेलं बलमा पण आपला घरचाच बैल आहे मागच्या वेळेला, आणि बकासूर तर कायमच सोबत असता तुम्ही. आज गुलाल भेटला.
गुलाल म्हणजे ही गाडी पळायची इच्छा होती, भागातलं मैदान होतं. अक्षय भाऊची पण इच्छा लई होती की गाडी पळावी आणि त्या बैलाचा पण कमबॅक झाला चांगलाच. आणि गाडी नियोजन काय ते मामाने आणि अक्षय भाऊनी केलेलं, त्यामुळे नियोजन झालं चांगलं, गाडी फायनलला राहील. 3 नंबर झाला गाडी.
आता ही गाडी ज्यावेळेस पळती त्यावेळेस मैदानात त्या गाडीची वेगळीच क्रेज असते.
आकर्षणच वेगळं आहे ना, म्हणजे दोन्हीचा पण इतिहास यांचा मागचा बघा, जाईल तिथं या बैलाने हिंद केसरी मैदानात एक एक नंबर झालेला या जोडीचा. त्यामुळे ही गाडी आणि भागातलं मैदान असल्यामुळे इथं ही गाडी पळवणं भागच होता आणि बैलानं पण लाज राखली, भागात गुलालाचा राहिला.
मित्रांनो बघा, बकासूरच्या पाठीमागे सगळी गर्दी आहे फोटो काढायसाठी. हे टीम मेंबर आहे ते आज ह्या भागात बलमाच्या भागात आज आला आणि इथं गुलाल.
नाही, चांगलं वाटतंय, कारण लई दिवस झालं जोडी पळली नव्हती. बऱ्याच दिवसांनी जोडी पळली आणि परत गुलालात राहिली, त्यातच आनंद आहे.
आज कसं वाटलं?
भारी वाटते आज ही जोडी जोडी बघून. भारी वाटलं, भारी पळाली जोडी.
मित्रांनो, प्रेक्षक बघा तुम्ही, गर्दी आहे सगळी. आपण प्रेक्षकांचीही जरा भावना घेऊया काय आहेत, कारण ही जोडी पाहिली की बराच जल्लोष असतो. धन्यवाद. मित्रांनो, प्रेक्षक बघा, बकासूर सोबत फोटो काढायसाठी सगळे या इथं जमा झालेले चाहता वर्ग आहे त्याचा. आज विचारूया कुठं आलाय?
सातारमधून, संगम माऊली.
बकासूरचा फॅन आहे तुम्ही?
हा, खूप मोठा फॅन आहे बकासूरचा.
कसं वाटलं आज बलमा आणि बकासूर एकत्र? सातारचा सातारा एक्सेस बलमा आपल्या तालुक्यातला बैल.
बलमाचा खूप दिवसाचा संघर्ष होता, तो संघर्ष संपला आज. बलमा चा पडता काय आज संपला सगळा पूर्ण.
संघर्ष संपला आज.
हा, बलमाचा.
मित्रांनो बघा गर्दी, आणि ही टीम आलेली आहे बघा, लांबून आलेले आहेत, भरपूर लांब आलेली आहे ही टीम. कुठून आलाय?
जळगाव. जळगाववरून आले, बकासूरचे फॅन आहे. पुढे बोला रो काय बोला.
कधी आलेला तिकडून?
आज रात्री निघालते, उद्या रात्री.
खास बकासूरसाठी इकडं?
हो, फॅन आहे आम्ही, लय मोठे फॅन.
आज समोरून पाहिला, लाईव्हला पाहत होता, आज काय वाटलं?
आज थोडं चांगलंच वाटलं, आनंदित झालं. हो.
थोडं वेगळंच पण वाटलं आज. असं लाईव्हला पाहत होतो, पण आज डायरेक्ट समोर पाहिलं तर एकदम आनंद वाटला. हो.
बघा मित्रांनो, ज्या बैलांना अखंड महाराष्ट्र गाजवला, बकासूरला बघायला आलाय?
हा.
होय. आज शाळा बुडवली का?
हा.
हा.
हो.
कसं वाटलं आज बकासूरला बघितलं?
चांगलं.
कोण कोण आलाय?
मी, मम्मी आणि आयुष.
होय. बघा मित्रांनो, बकासूरसाठी लहान मुलं पण येतात. आर्यन ड्रायव्हर आहे ती. आज कसं वाटतंय?
आज काय, बकासूरनं 3 नंबर केलाय, जल्लोष आहे सगळीकडे. आज सगळ्या प्रेक्षकांची इच्छा एकच होती की एक करावा, पण काय जरा झाला काय असतं आता, हारजीत आहे, खेळ आहे ह्यो, चार पायाचा माळा आहे, त्यात हारजीत असते, त्याच्यामुळे दुसऱ्याला पण गुलाल पाहिजे. आपला सारखा एक होऊन तसं चालत नाही ना क्षेत्र, त्याच्यामुळे आज 3 नंबर झाला, पण चांगल्या रीतीने झाला. गाडी दोघांची पण लय दिवसातनं पळली, चांगली गाडी पळली.
बकासूरलाही दाखवा, कारण प्रेक्षकांची इच्छा असते बकासूरला बघण्याची. बरीच क्रेज बकासूरनं बैलगाडी क्षेत्रात निर्माण केली. आपण शुभेच्छा करूया बकासूरला, हे कायम अशीच प्रेक्षकांची मनं जिंकत राहील.